aavaj jantecha टीमने पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करत त्यांची व्यथा जाणून घेतली. दर वर्षाच्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान आणि यांच्याकडे फिरवलेली सरकारने पाठ, आता तरी या कुंभकर्णाच्या झोपेत असणाऱ्याला सरकारला जाग येऊन या शेतकऱ्यांची काही मदत होईल का, असा थेट प्रश्न aavaj jantecha चॅनल थ्रू सरकारला विचारला.
शेत मागच्या वर्षी सुद्धा वाहून गेलं होतं, यंदा सुद्धा काहीच राहिलं नाही. काय करा?
यावर सरकारने प्रतिक्रिया देत काय सांगितले
अधिकारी आले नाही का पंचनाम्याला?
आले नाही.
आपण बघू.
दरवर्षी असे वाहून जाता.
मागच्या वर्षी सुद्धा वाहून गेलं होतं आमचं शेत, पूर्ण वाहून गेलं होतं, यंदा सुद्धा वाहून गेलंय.
संबंधित अधिकाऱ्यांनी आपले पंचनामे करून काही.
नाही, एक रुपया सुद्धा मिळाला नाही.
सरकारने जर काही निर्णय घेतला तर बरं होईल, नाही तर मग आमचं काही खरं नाही आहे. म्हणजे आम्हाला आत्महत्याशिवाय पर्याय उरत नाही.
वेळेस 2 वर्षापूर्वी उपोषणही केलं होतं सर्व शेतकऱ्यांनी. आम्हाला फक्त पत्र दिलेलं आहे, पत्र देतात, आम्हाला आश्वासन देतात, आश्वासन दिल्यानंतर त्याची पूर्तता केली जात नाही. आणि आपला देश कृषीप्रधान आहे, कृषीप्रधान देशात आज तर शेतकऱ्यांची ही जर व्यथा असेल तर बाहेर काय होणार आहे?
की शेती हा विषय दूर राहून शेतीमध्ये अक्षरशः नाल्यांचे स्वरूप आलेले आहे. नाल्यांचे स्वरूप आल्यामुळे त्या शेतीत शेती आहे की नाला हे.
सातत्याचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, या तीन वेगवेगळ्या भागामध्ये काही पशुधनचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी विशेषतः आपण बघितलं तर जमीन खरडून गेलेली आहे. अशा वेगवेगळ्या एरियामध्ये कुठं रस्ते वाहून गेले असेल, काही ठिकाणी आपण बघितलं तर घराची पडझड झालेली आहे. अशा विशेष वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या नुकसाना झालेल्या आहे, तर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी या तिघांनी संयुक्तीनं सर्व यंत्रणाला माझी एकच सूचना राहील की त्यांनी पारदर्शकतेने काम करावं. नुकसान झालेला शेतकरी नुकसानपासून वंचित राहणार.